नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मनोर येथील नऊ विद्यार्थ्यांना कराटेमध्ये ब्लॅक बेल्ट. मनोरमधल्या नऊ विद्यार्थ्यांनी कराटेमध्ये ब्लॅक बेल्ट मिळवला आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील नालासोपारा हद्दीतील S T looks high school Bilalpada येथे आयोजित करण्यात आलेल्या समारंभात प्रशिक्षक, पालक व विद्यार्थी यांच्या उपस्थितीत या विद्यार्थ्यांना ब्लॅक बेल्ट प्रमाणपत्र व गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. नुकताच हा नियोजनबद्ध कार्यक्रम बिलालपाडा येथील एस टी लुक्स हायस्कूलमध्ये पार पडला. कराटेमध्ये ब्लॅक बेल्ट, काळा पट्टा, हा सर्वात उच्च आणि प्रतिष्ठित रँक आहे, जो एका विद्यार्थ्याने कराटेमध्ये आपल्या कौशल्याची आणि ज्ञानाची एक विशिष्ट पातळी गाठल्याचे दर्शवतो. कराटेमध्ये बेल्ट क्रमवारीत पांढरा, पिवळा, केशरी, हिरवा, निळा, लाल असे पट्टे असतात, जे विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे टप्पे दर्शवतात. मात्र ब्लॅक बेल्ट हा सर्वोच्च, सर्वात प्रतिष्ठित रँक आहे. हा बेल्ट एका विद्यार्थ्याने संपूर्ण रँकिंग प्रणालीतून प्रवास केल्याचे दर्शवितो आणि मन व शरीराची एक अतिशय विशेष कामगिरी म्हणून ओळखला जातो. तर पालघर जिल्ह्यातील नालासोपारा ग्रीन हिल रिसॉर्ट येथे पालघर व ठाणे जिल्ह्यातील Martial Art Sports Academy of India या संस्थेतील शहात्तर विद्यार्थ्यांनी तीन दिवसीय निवासी शिबिरात भाग घेऊन आपले ध्येय गाठण्यासाठी कठोर परिश्रम घेतले होते आणि कराटे ब्लॅक बेल्टची परीक्षा दिली होती. तर या परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर करण्यात आला. या परीक्षेत मनोरमधल्या नऊ विद्यार्थ्यांनी ब्लॅक बेल्ट मिळवला आहे. त्यांची नावे अशी आहे: वेदा पाटील, मोक्षदा भगत, उत्कर्षा ढोले, सक्षम बोरकर, शिवम भगत, तन्मेश भोईर, पुष्कर वरठा, नैतिक पाटील, हार्दिक पाटील यांनी ब्लॅक बेल्ट मिळवला. तर या उत्कृष्ट कामगिरीसाठी विद्यार्थ्यांना कराटे प्रशिक्षक अमर भोईर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी प्रमुख वक्ते व कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून चव्हाण सर, विश्वनाथ कांबळे सर, महेश भोईर सर व मार्शल आर्ट स्पोर्ट्सचे संस्थापक भाईदास देसले सर व चीफ एक्झामिनर कृपेश पाटील, अमर भोईर सर उपस्थित होते. तर या प्रशिक्षणामुळे कराटे शिकणाऱ्या विद्यार्थिनींमध्ये सुरक्षेची भावना निर्माण झालीय. कराटे शिकल्यामुळे आमचं संरक्षण तसेच इतरांचेही संरक्षण करण्याचा आत्मविश्वास आता आमच्यामध्ये निर्माण झाला आहे, असे कराटे शिकणाऱ्या विद्यार्थिनींनी आपल्या भावना व्यक्त व्यक्त करताना सांगितले. वार्ताहर, इंडिया न्यूज अठ्ठावीस, पालघर, क्राईम रिपोर्टर खलील अहमद पटेलची रिपोर्ट.